नमस्कार, मी astroguru doctor Jyoti Joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण अत्यंत महत्त्वपूर्ण विषयावर चर्चा करणार आहोत. तो विषय म्हणजे तुमच्या घरात नकारात्मक शक्ती वास करीत आहे का? हा हो. आता तुम्ही म्हणाल, मॅडम आप-, आपल्याला घाबरवण्याचं काम तर करत नाही ना? कारण हा विषय तुम्हाला नकारात्मक वाटू शकतो. आपल्या या टू यूट्यूब चॅनलवर हजारोच्या संख्येने व्हिडिओज आहेत. त्यातल्या कोणताही व्हिडिओ तुम्हाला नकारात्मक विषयावर सापडणार नाही, कारण आपला तो मार्ग नाही. तसंही हा व्हिडिओ देखील नकारात्मक नाही, कारण कितीही नाही म्हटलं तरी अशा नकारात्मक शक्तींचा, ऊर्जांचा सामना आपल्याला कधीतरी करावा लागतो. मग त्या कशा ओळखाव्यात, त्यावरील उपाय काय आहेत, हे सर्व मी तुम्हाला आज सांगणार आहे. म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच ही शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला शेअर नक्की करा, जेणेकरून इतरांपर्यंत तो पोहोचू शकेल. तर तुमच्या घरात नकारात्मक शक्ती वास करीत आहे. जसं मी तुम्हाला आत्ताच सांगितलं, कदाचित हा प्रश्न तुम्हाला नकारात्मक वाटू शकतो, परंतु आपल्या दैनंदिन जीवनामध्ये अनेक प्रकारचं कार्य करतो, त्यात यशस्वी होतो, त्यातून कुठेतरी समोरच्याचा हेवा किंवा कुणाची नजर आपल्याला लागते. हे सातत्याने घडत गेलं की एक नकारात्मक शक्ती किंवा ऊर्जा देखील निर्माण होते. आता प्रत्येक गोष्टीला दोन बाजू असतात. म्हणजे एखादी गोष्ट सकारात्मक असेल तर ती त्या गोष्टीची एकच बाजू झाली, त्याच वेळी त्या गोष्टीला कुठेतरी नकारात्मक बाजू देखील असू शकते. अशाच प्रकारे एक सकारात्मक ऊर्जा असते आणि एक नकारात्मक ऊर्जा देखील असते. या दोन्ही ऊर्जा मानवावर प्रभाव करीत असतात. त्यांना आपण ओळखावं कसं? तर त्याच्या दोन अत्यंत सोप्या पद्धती आहेत, ज्यावरून आपण त्यांना अगदी सहज ओळखू शकतो. छोट्या छोट्या गो-, गोष्टी असतात. घरामध्ये तुम्ही छानपैकी गप्पा मारत बसलेले आहात, अचानक कारण असताना आणि नसताना कुठल्या तरी गोष्टीवरून वाद उभा राहतो. कधी कधी त्या वादाचं रूपांतर वितंड वादापर्यंत पोहोचतं. घरात शांतता नसते, घरातील व्यक्ती एकमेकांचा आदर करत नाही, खूप पैसे कमवल्यानंतर तो हातात टिकत नाही. म्हणजे अनेक घरं असंही असतात की त्या घरातील प्रत्येक सदस्य दर महिन्याला खूप चांगले पैसे कमवतो, परंतु महिन्याची वीस तारीख आली की त्यांच्या घरात ठणठणाट निर्माण होते. कारण असताना किंवा नसताना देखील अनेकदा वेगवेगळ्या प्रकारचं नुकसान होतं. कधी कपडे फाटतात, कधी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू खराब होऊन जातात, कधी मोबाईल हरवतो, कधी पैसे चोरीला जातात.
नातेवाईकांमध्ये मामा परिवार, काका परिवार किंवा शेजारी यांच्याशी दुरावा निर्माण होतो. खूप अभ्यास करून देखील मुलांच्या शिक्षणामध्ये सातत्याने अडथळा निर्माण होतो. नोकरीच्या ठिकाणी तुम्ही प्रामाणिकपणे कार्यरत असतात, आपलं कार्य कर्तृत्व जबाबदारीने पूर्ण करीत असतात, तरी नोकरीत स्थैर्य लाभत नाही. तुम्ही स्वतःच्या व्यवसायाची भरपूर स्वप्न पाहतात, त्या दृष्टीने योजना आखतात, त्या दृष्टीने कार्य देखील करतात, मात्र कार्य करून देखील तुम्हाला यश लाभेलच याची शाश्वती नसते. असे सर्व प्रकार जरी तुमच्यासोबत होत असतील तर समजून घ्या की आपल्यावर कुठेतरी नकारात्मक शक्तीचा, ऊर्जेचा प्रभाव नक्कीच आहे. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे अनेक घरांमध्ये यातल्या अनेक गोष्टी सातत्याने घडत असतात, म्हणून ती नकारात्मक शक्ती आहे असा गैरसमज करून घेऊ नये. आपल्या समाजामध्ये समजपेक्षा गैरसमज खूप लवकर पसरतात. यातील एखाद दोन घटना तुमच्यासोबत घडत असतील, क्वचित घडत असतील म्हणून त्या भागाकडे दुर्लक्ष करावं. जिथे मनुष्य आहे तिथे या घटना घडणार आहेत. आपले पूर्वज सांगून गेले की संसार म्हटला म्हणजे भांड्याला भांडं लागून आवाज होणारच असतो, म्हणून तो महत्त्वाचा विषय नाही. परंतु असे प्रकार सातत्याने होत असतील, तसंच कुणाचा तरी आवाज येण्याचा भास होणं, कुणीतरी चालतंय असा भास होणं, यातल्या काही गोष्टी होत असतील तर ती एक प्रकारची नकारात्मक शक्ती असते. अशा नकारात्मक शक्तीला ओळखण्याचं एक सोपं माध्यम आपल्याजवळ आहे, ते म्हणजे प्रत्येक घरापुढे किंवा दारासमोर तुळशीचं रोप लावलेलंच असतं. तो आपल्या संस्कृतीचा एक भाग आहे. त्याची तुम्ही योग्य काळजी घ्यायला हवी. त्याला दररोज पाणी द्यावं. तुळशीच्या आजूबाजूला कोणत्याही प्रकारची घाण किंवा कचरा ठेवू नका. चपला, बूट उलट्या टाकू नका किंवा अस्तव्यस्त पसरवून ठेवू नका. विंचरलेले केस उडून जाऊ देऊ नका. तुळशीला दररोज योग्य वेळी योग्य पद्धतीने जल अर्पण करा. हे सर्व केल्यानंतरही जर तुमच्या दारापुढील तुळस सुकत चालली असेल तर मात्र विचार करायला हरकत नाही की आपल्या घरात नकारात्मक शक्ती आहे. मग आता प्रश्न असा निर्माण होतो की यावर उपाय काय? तर यावरील साधे सोपे उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. महत्त्वाची बाब म्हणजे यावरील बरेचसे उपाय आपल्या लहानपणापासून आपल्याला माहिती असतात, मात्र आपण त्यांना अंमलात आणत नाही किंवा कळत नकळत आपण तिकडे दुर्लक्ष करतो. त्याचं महत्त्व आपल्याला माहिती नसतं. यातील अत्यंत महत्त्वाचा उपाय हा मिठाचा आहे. समुद्र मीठ, खडे मीठ, जाड मीठ असं जे काही आपण म्हणतो ते विकत आणावं. दररोज आपण घर पुसतच असतो, तर घर पुसण्याच्या पाण्यात ते टाकावं आणि त्यानंतर घर पुसावं. इतका साधा सोपा उपाय आहे, तो तुम्ही अगदी सहज करू शकता. त्यासाठी वेगळं काही परिश्रम करण्याची गरज नाही किंवा त्याचे कुठलेही साईड इफेक्ट देखील नाही. मात्र दोन चार दिवसात त्याचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम बघायला मिळतील.
हा उपाय केल्यानंतरही जर तुम्हाला काही बदल दिसत नसेल तर त्याचा अर्थ तुमच्या घरातील नकारात्मक शक्तीचा प्रभाव हा जरा जास्त आहे. मग त्यावरील उपाय म्हणजे मिठाच्या छोट्या छोट्या पुड्या कराव्या. त्यानंतर घराच्या प्रत्येक कोपऱ्यात छोटी छोटी पुडी ठेवून द्यावी. आठ दहा दिवसानंतर त्या पुड्या उचलाव्यात आणि फ्लशमध्ये सोडून द्याव्यात. यानंतर पुन्हा नवीन पुड्या ठेवाव्यात, जेणेकरून नकारात्मक ऊर्जेला एक पायबंद तिथे बसतो. याशिवाय दुसरा सगळ्यात महत्त्वाचा उपाय म्हणजे नकारात्मक ऊर्जेला घरात प्रवेश करूच देऊ नका. आता तुम्ही म्हणाल, हे कसं शक्य आहे, ते काय आपल्या हातात आहे का? तर हो, ते आपल्या हातात नक्कीच असतात. घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करण्याचं एक मुख्य साधन म्हणजे आपल्या चपला किंवा बूट होय. अनेक लोक आपल्या चपला आणि बूट हॉलमध्ये ठेवतात, काही लोक तर घरामध्ये सुद्धा ठेवतात. या गोष्टीचा आपल्यावर, आपल्या घरावर सगळ्यात जास्त नकारात्मक प्रभाव होतो. चपला बूट काढण्याची एक स्वतंत्र व्यवस्था असायला हवी, मात्र ती शक्यतोवर हॉलमध्ये नसावी. खरं सांगायचं तर चपला बूट हे घराच्या बाहेरच काढायला पाहिजे. तसंच मुख्य दरवाजाच्या समोर देखील त्या कधी काढू नये. चपला बुटांची स्वतंत्र व्यवस्था जर तुम्हाला करता आली तर तुमचे मोठे प्रश्न अगदी सहज सुटू शकतात, ही बाब लक्षात घ्या. चपला बूट काढत असताना कळत न कळत कधी आपण भिरकावून काढतो आणि अस्तव्यस्त पद्धतीने काढतो, ज्यामुळे त्या उलटसुलट पडतात. तिथे तुमच्यासाठी सगळ्यात जास्त नकारात्मकता निर्माण होते. तर चपला बूट सरळ ठेवा, शिस्तीत ठेवा, त्यांना उलटं होऊ देऊ नका. शिस्तबद्ध पद्धतीने ते पायातून काढण्याची सवय लावून घ्या, त्याचा तुमच्यावर अत्यंत सकारात्मक प्रभाव निर्माण होईल. म्हणजे ही काळजी जर आपण घेतली तर घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेशच करणार नाही. घरात आलेली नकारात्मक ऊर्जा मिठामुळे निघून जाईल आणि घरात चैतन्य निर्माण होईल. हे सर्व झाल्यानंतर घरामध्ये आनंद निर्माण व्हावा, पैसा यावा, स्थैर्य यावं, सुखशांती नांदावी, यासाठी सगळ्यात महत्त्वाचा उपाय म्हणजे मोरपीस आणावे. तुम्ही सात किंवा नऊ मोरपीस आणू शकता. ते मोरपीस छान, स्वच्छ, सुंदर असावे, तुटके ताटके नसावेत. ते मोरपीस तुम्ही घराच्या पश्चिम भिंतीला टेकून एखाद्या फ्लॉवर पॉटमध्ये किंवा डेकोरेशन करून एखाद्या फ्रेममध्ये ठेवल्यास सगळी नकारात्मकता निघण्यास मदत होते. मोरपीस हे घरासाठी अत्यंत लाभदायक असतं. आपल्याला माहिती आहे की भगवान श्रीकृष्ण मोरपिसाला धारण करीत होते. याशिवाय मोरपिसाचे इतरही अनेक उपयोग आहेत, ते देखील आपल्याला माहिती आहे. त्याची एक स्वतंत्र कथा देखील आहे. परंतु आता आपण केवळ उपाय म्हणून या विषयांवर चर्चा करीत आहोत. म्हणून मोरपीस आणून घरामध्ये नक्की ठेवले पाहिजे. त्यामुळे घरातील नकारात्मकता निघून जाईल, घरामध्ये आनंदाचं चैतन्याचं वातावरण राहील, ज्यातून सगळ्यांची प्रगती देखील घडून येईल.
अशा प्रकारे तुमच्या घरात नकारात्मक शक्ती वास करीत आहे का हा विषय समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. पुढील भागात ज्योतिषशास्त्रातील नवीन माहितीसह पुन्हा नक्की भेटणार आहोत. ही शास्त्रीय माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून ती इतरांपर्यंत देखील पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.